हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी. आज आपण बनवणार आहोत मसाला मटकी. मटकीला मसाला घालून केलेली मटकी. तेल टाकले, तेल घातले, त्यात थोडी जिरे मोहरी घातली, कडकड कडून द्यायची छान जिरे मोहरी. कांदा छान गुलाबी रंगापर्यंत येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाला मटकी पण छान होते, एकदा करून बघा. पुरीसोबत छान लागते, चपातीबरोबर पण छान लागते. थोडेसे टमाटा घातले. मसाला मटकी खूपच छान लागते, भाताबरोबर तर छान लागते. मसाला मटकी तुम्ही कशी करता ते मला कमेंटमध्ये सांगा. हे खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर हे वाटण वाटून घेतले, मिक्सरला बारीक केले. खूप छान होते ही मटकी, एकदा करून बघा. साधी सिंपलसुद्धा छानच लागते, फक्त कांदा टोमॅटो घालून. थोडीशी हळद, हळद प्रत्येक भाजीला घालावी. खूप छान भाजी होते ही, तुम्ही एकदा करून बघा. चटणी घरगुती चटणी आमची लाल भडक होते. नक्की कमेंटमध्ये नक्की मला सांगा. ही मटकी भिजून मटकी मोड आणून घेतली, घरातच मोड आणते मी. छान होते ही भाजी. थोडं गरम पाणीच टाकले अजून, गरमच पाणी टाकायचं सगळ्या भाज्यांना, भाज्या चवीला होतात फार. हे बघा लाल भडक आपली मटकी, मसाला मटकी तयार झाली. थोडं चवीप्रमाणे मीठ. खूपच छान भाजी होते ही, भाकरीसोबत कुस्करून खायला तर छान लागते. मला तर फारच आवडते. तर चला सगळ्यांना बाय बाय.